विराज साळवे साहेब, राज्य सरकार राज्य सहकारी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष भरतकाका जाधव, प्रकाश भाऊ, आमचं नायडू, भरत खरात साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. खरं तर गेल्या वर्षभरापासून पंधरा ते वीस हजार लोकांनी शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि प्रत्येकाचं हेच लक्ष आहे की आम्ही असं बुलढाणा कधी पाहिलं नाही, आम्ही असं आमदार कधी पाहिला नाही, आम्ही असं काम कधी पाहिलं नाही, आमदारांचं साधं भोळं विनयपणे वागणं आम्ही असं कधी अनुभवलं नाही. आणि मग सगळ्यांना वाटतं की आता अशा प्रकारचं काम जे आपल्या राज्यातलं एकमेव बुलढाण्यामध्ये चाललं आहे, या कामामध्ये आपला देखील खारीचा वाटा असला पाहिजे आणि या कामी मला सहकार्य लोकांचं असलं पाहिजे. कारण ही सगळी मंडळी आता रिटायरमेंटच्या वयात आहे, यांनी अनेक पावसाळे उन्हाळे पाहिले, अनेक पक्ष पाहिले, आमदार, मंत्री, खासदार सगळे पाहिले, पण त्यांना जे काही वेगळंपण या ठिकाणी दिसून आलं त्याच्यामुळे उतरता वयात देखील आज हा निर्णय हे बुलढाणेकरातले आणि जिल्ह्यातले सगळे लोक घेत आहेत. मी खरोखर त्या सगळ्या लोकांचा आभारी आहे आणि निश्चितपणे तुमच्या कल्पनेतलं संकल्पनेतलं जे बुलढाणा उभं करायचं आहे हा पुरा मतदारसंघ, मी चॅलेंजनं सांगतो की आत्महत्येचा कलंक एका दीड वर्षामध्ये मी हा पुसून टाकणार आहे. एकट्या दोन हजार तेरा ते तेवीसमध्ये एकट्या मोताळा तालुक्यात सातशे एकोणऐंशी आत्महत्या आहे. रोज आमचा बांधव मृत्यूला का त्या ठिकाणी क कवटाळतोय आणि त्या सातशे एकोणऐंशीमध्ये साडेतीनशे तरुण पोरं म्हणजे पंचवीसशे तीनच्या आतले आहेत. ज्या वेळेला गावी आम्ही त्यांना भेटायला जातो आणि त्या माऊलीचा आम्ही आक्रोश पाहतो की ज्या लेकराचं वय तारुण्याचं असतं, लग्नाचं असताना या वयात ते आपल्या आईवडिलांना सोडून जातात, खरोखर मनाचं म्हणजे काळीज हिलावणारं, काळीज फाटणाऱ्या घटना होतात. आणि म्हणून मी ठरवून टाकलं की सगळ्या क्षेत्राकरता काम करायचं आणि त्याच्याचमुळे आज सगळी मंडळीला वाटतं की नाही आपण पण याच्यात सहभागी झालं पाहिजे. या प्रामाणिक हेतून सगळे येतात, कोणाला काहीच स्वार्थ नाही आहे, परंतु मी यांच्या अनुभवाचा फायदा घेण्याकरता मी यांच्याकडे जबाबदारी देणार आहे. शेवटी त्यांच्या अनुभवाचा एक वेगळा फायदा असणार आहे. शेवटी मी असलो तरी मी अजून तरुण्यातच आहे, पण यांचे अनुभव माझ्या पुढचा मार्ग सुकर करतील ही माझी भावना आहे. आणि ज्यांच्या ज्यांचा प्रवेश होणार आहे त्यांच्या त्यांच्या कामाप्रमाणे, त्यांच्या आजवरच्या त्यागाप्रमाणे त्यांना योग्य ते सन्मान त्या ठिकाणी दिला जाईल.